नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय सद्गुरू. मित्रांनो, पीक विमा वाटप सुरू झाला, पण पीक विमा भरपाईवरून सध्या सगळीकडे चर्चा आहे. चर्चा अशी आहे की अनेक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अगदी 100, 150, 200, 300 असे रुपये भरपाई जमा झाली आहे. पण विमा योजनेच्या नियमानुसार शेतकऱ्यांना किमान 1000 रुपये भरपाई देण्याची तरतूद आहे. तर मग शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 1000 रुपयांपेक्षा कमी रक्कम का जमा होत आहे, असा प्रश्न आता सगळ्या शेतकरी मित्रांकडनं उपस्थित करण्यात येत आहे आणि तो करायलाच पाहिजे, कारण की पीक विमा योजनेमध्ये किमान 1000 रुपये देण्याचा नियम आणि भरपाई नक्की कशावर अवलंबून असते हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. नमस्कार, मी सचिन परत एकदा तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बघा, राज्यामध्ये 29 जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांना भरपाई मंजूर झाली होती 2024 साली. मात्र अनेक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आलेली जी काही भरपाई आहे ती चांगली नाही आहे आणि म्हणूनच आता जे खात्यामध्ये जमा झालेल्या बँकेचे मॅसेज जमा येत आहे ते मॅसेज आता सगळे शेतकरी <clears throat> दाखवत आहे. अगदी 50, 100, 150 रुपये असे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. आता शेतकऱ्यांना किमान 1000 रुपये भरपाई देण्याचा नियम आहे. तो नियम कसा आहे की पीक विम्याची जी काही भरपाई मुळात विमा संरक्षण रक्कम की विमा संरक्षित क्षेत्र, नुकसानग्रस्त क्षेत्र आणि या क्षेत्रामध्ये किती टक्के नुकसान झाले यावर अवलंबून असते. मुळातमध्ये जर विचार केला तर विमा संरक्षित रक्कम कमी असेल तर खात्यामध्ये जमा होणारी जी काही भरपाई आहे ती कमी दिसेल, पण विमा संरक्षण क्षेत्र आणि विमा संरक्षित रक्कम जास्त असूनही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये भरपाई कमी येत आहे, कारण यावेळी नुकसानग्रस्त क्षेत्र आणि नुकसानीची टक्केवारी जी ती महत्त्वाची ठरते आणि शेतकऱ्यांना ज्या पद्धतीने यायला पाहिजे तशी येत नाही. समजा एखाद्या शेतकऱ्याला 1 हेक्टरवर पिकाचं पावसामुळे नुकसान झाल्याची तक्रार संबंधित शेतकऱ्यांनी दिली तर विमा कंपनी त्या शेतकऱ्यांच्या नुकसानीचा पंचनामा करून किती क्षेत्राचे किती टक्के नुकसान झालं हे निश्चित करते आणि याच्यावर त्याची भरपाई ठरत असते. अनेकदा विमा भरपाई तक्रार दिल्यानंतर जेवढ्या क्षेत्राचं नुकसान सांगितलं तेवढं नुकसान ग्राह्य धरलं जाईल असं शेतकऱ्यांना वाटतं, पण प्रत्यक्षात नुकसानग्रस्त क्षेत्र पंचनामा केल्यानंतर निश्चित क्षेत्र केलं जातं. एखाद्या क्षेत्रानुसार नुकसानानुसार क्षेत्र ठरवल्यानंतर महत्त्वाचा मुद्दा असतो तो म्हणजे नुकसानीच्या टक्केवारीचा क्षेत्रात किती टक्के नुकसान झाले हा मुद्दा महत्त्वाचा असतो. म्हणजे नुकसानग्रस्त क्षेत्र किती आहे आणि किती टक्के नुकसान झाले या पद्धतीने सिंपली मित्रांनो, ज्या पद्धतीने आपण मेडिक्लेम काढतो त्या पद्धतीनेच हे क्षेत्र देखील हे देखील मेडिक्लेमच असा समजावं लागणार आहे. एका हेक्टरवर पिकाचं नुकसान झालं पण नुकसानीची टक्केवारी 10% असेल तर मिळणारी भरपाई रक्कम कमी असेल, पण जर नुकसानग्रस्त क्षेत्र अर्धा हेक्टर आणि नुकसानीची टक्केवारी 30% असेल तर भरपाई जास्त मिळू शकत नाही. आता विमा भरपाई करणाऱ्या शेतकऱ्यांना नुकसानग्रस्त क्षेत्र आणि टक्केवारीनुसार एकाच मंडळातील शेतकऱ्यांनी वेगवेगळी भरपाई मिळू शकते. मुळामध्ये मिळणारी जी काही भरपाई ती कोणत्या विमा संरक्षण बाबतीमध्ये मिळाली हे देखील महत्त्वाचं असतं. शेतकऱ्यांच्या पिकांचे पंचनामे वैयक्तिक पातळीवर झाले तर शेतकऱ्यांची मिळणारी जी काही भरपाई आहे ती भरपाई वेगवेगळी असते, पण अग्रिम भरपाई आणि वाईट वाईड स्प्रेडमध्ये नुकसानग्रस्त गेलेल्या भरपाईची रक्कम क्षेत्रानुसार ही बदलत असते. थोडक्यात काय तर पीक विम्याची भरपाई कोणत्या विमा संरक्षण बाबतीमध्ये भरपाई मिळेल याच्यावर ते ठरत असतं. नुकसानग्रस्त क्षेत्र असे तसेच नुकसानीची जी काही टक्केवारी ती किती आहे या गोष्टीवरनं शेतकऱ्यांना पीक विमा मिळत असतो. एकाच विमा संरक्षण बाबीमध्ये क्षेत्र किंवा नुकसानीची टक्केवारी वेगळी असेल तर मिळणारी जी काही भरपाई ती वेगळी असू शकते. शासनाच्या मदतीप्रमाणे विमा भरपाईची जी काही रक्कम आहे ती हेक्टरी सारखीच असेल असं नाही. एखाद्या शेतकऱ्याला कमी भरपाई तर एखाद्या शेतकऱ्याला जास्त भरपाई, पण अगदीच 100-150 रुपये हे पीक विमा कंपन्याला लाज वाटायला पाहिजे एवढी ही घाणेरडी गोष्ट पीक विमा कंपनी करते. अक्षरशः 50, 100, 150 रुपये शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये टाकत असते. पण जो काही किमान 1000 रुपयाचा नियम आहे तो काय नियम आहे तर पीक विमा योजनेतूनच शेतकऱ्यांना किमान 1000 रुपये विमा भरपाई देण्याची तरतूद आहे. आता यावरून सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. अनेक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेली रक्कम 1000 रुपयांपेक्षा कमी आहे. जसं की आपण म्हटलं 150-200 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येत आहे. आता प्रश्न विचारत असताना शेतकरी म्हणतात की मुळात शेतकऱ्याला पीक नुकसानीपोटी आलेली रक्कम 1000 रुपयांपेक्षा कमी असेल तर वरची 1000 रुपयाची रक्कम सरकार देत असतं, पण शेतकऱ्याला त्याचा सर्व विमा अर्जातून मिळणारी भरपाई 1000 रुपयांपेक्षा कमी असेल तर सरकार वरची रक्कम देतं. समजा एखाद्या शेतकऱ्याला त्याने हंगामामध्ये केलेल्या एकूण विमा अर्जातून मिळालेली भरपाई केवळ 500 रुपये असेल तर राज्य सरकार त्याला 500 रुपये देते आणि टोटल 1000 रुपयाचा जो काही आकडा आहे तो भरत असे. म्हणजे जे काही डिफरन्स येत असतो तो डिफरन्स शासन हा टाकत असतो. आता प्रत्येक विमा अर्जाला 1000 रुपये का मिळतात तेही समजणं इथे महत्त्वाचं आहे. जो काही पीक विमा आहे योजनाची जी काही नुकसान भरपाई आहे सध्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ज्या पद्धतीने 2024मध्ये यायला पाहिजे होती ती आलेली नाही आहे. 100-150 रुपये येत आहे. आता हंगामातील प्रतिकूल परिस्थिती आणि जे काही स्थानिक नैसर्गिक आपत्ती या दोन संरक्षण बाबींमधून भरपाई मिळत आहे. काही शेतकऱ्यांना अगदी 100 रुपये ते 200 रुपयांचा जो काही पीक विमा मिळतोय त्याला शासनाने ॲडिशन म्हणून टाकणं गरजेचं आहे. विमा योजनेमध्ये किमान 1000 रुपये भरपाई देण्याची जी काही तरतूद आहे ती तरतूद फुलफिल करण्यासाठी राज्य शासनाने याच्यामध्ये पुढाकार घेणं गरजेचं आहे. पण योजनेमध्ये प्रत्येक विमा अर्जातून किमान 1000 रुपये भरपाई देण्याची जी काही तरतूद आहे तरतूद नाही आहे, तर संबंधित शेतकऱ्याने केलेल्या एकूण विमा अर्जातून आणि त्या शेतकऱ्याला सर्व संरक्षण बाबीमधून मिळालेली रक्कम 1000 रुपयांपेक्षा कमी असेल तरच सरकार त्याला फरक देत असतो. प्रत्यक्षात अर्जातून किंवा विमा संरक्षण बाबींमधून किमान 1000 रुपये देण्याची तरतूद नाही आहे. शेतकऱ्यांना केवळ 2 विमा संरक्षण बाबींमधून भरपाई मिळत आहे. तसेच वेगवेगळ्या दाव्याची जी काही रक्कम आहे ती वेगवेगळी जमा होत असताना दिसते. आणखी 2 विमा संरक्षण बाबींमध्ये भरपाई जमा होणे बाकी आहे. जेव्हा सगळा जो काही पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डिपॉझिट होईल तेव्हा शेतकऱ्यांना जी काही समजा तुम्हाला आता 100 आणि 150 जर आले तर सगळं जे काही कॅल्क्युलेशन होऊन येईल, सगळे जे काही 2-3 टप्प्यामधले विमा असतील ते आले आणि त्याच्यानंतर मग शासन तुमचा जो काही डिफरन्स आहे म्हणजे थोडक्यात काय तर तुमचे 1000 रुपये शासन हे कंप्लीट करणं बाह्य आहे.
पण ते 1000 रुपयेसाठी आपल्याला अजून मला तर वाटतं अजून 1000 दिवस वाट पाहायला लावतं का काय हे सरकार, कारण की एवढं फास्ट गतीने 24 तास काम करणारं हे सरकार आहे. आता जे काही शेतकऱ्यांना पीक विम्याची भरपाई मिळताना विमा संरक्षण क्षेत्र किंवा विमा संरक्षित क्षेत्रानुसार रक्कम किती हे महत्त्वाचं आहे. शेतकऱ्याचे क्षेत्र एकदम कमी असेल तर विमा संरक्षण रक्कमही कमीच असणार आहे. शहरी किंवा निमशहरी भाग, कोकण अशा भागामध्ये किंवा सगळीकडे 1 रुपयात पीक विमा आणि किमान 1000 रुपये भरपाई, यामुळे अशा अर्जांची संख्याही खूप काही मोठ्या प्रमाणात आहे. मुळात विमा संरक्षण क्षेत्र रक्कम कमी यावरूनही विमा भरपाई ठरत असते. तर राज्यामध्ये जे काही 1000 रुपयाचं कमी संरक्षण रक्कम असल्याची अर्जांची रक्कम आहे, अर्जांची जी काही संख्या आहे ती खूप काही मोठ्या प्रमाणात आहे. 2023मध्ये अशा अर्जांची संख्या 1,27,580 होती, तर खरीप 2024मध्ये 1000 रुपयांपेक्षा कमी रक्कम मिळालेल्या शेतकऱ्यांची संख्या 1,06,000 रुपये होती. म्हणजे प्रत्येक वर्षी जर विचार केला तर 1.25 लाख शेतकऱ्यांना याच्यातनं फक्त 1000 रुपयांपेक्षा कमी रक्कम मिळत असते. खरीप 2024मध्ये 100 रुपयांपर्यंत विमा संरक्षण असलेले अर्ज 4,991 होते, तर 100 ते 150 रुपयेपर्यंत 33,833, तसेच 500 ते 1000 रुपयांपर्यंतच्या दरम्यान असलेले शेतकरी 67 लाख शेतकरी होते. टोटल विचार केला तर 1,06,000च्या वर हा आकडा आहे. आणि एवढ्या शेतकरी जर दररोज पीक विम्याची वाट पाहत असतील आणि त्यांना जर 1000 रुपयांपेक्षा कमी रक्कम मिळत असेल तर मग हे सरकारची कुठेतरी नामुष्की आहे. सरकारची जी काही योजना आहे ती योजना फोल ठरली, सरकारला ती मॅनेज करता आली आणि आली नाही, आणि म्हणूनच ही रक्कम कमी आहे. मित्रांनो, तुमच्या अकाउंटमध्ये जर अशी रक्कम आली असेल आणि अजून जर कुठला विमा तुमचा राहिला असेल तर तोपर्यंत वाट बघा, त्याच्यानंतर शासन तुमचे 1000 रुपये फुलफिल करेल. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.